नमस्कार मित्रांनो, अनेकदा मनात प्रश्न येतो, मी तिला वेळ देतो, तिची काळजी घेतो, तिला सर्व काही देतो, मग ती माझ्यापासून दूर का जाते? किंवा स्त्रीला पुरुषाची कोणती गोष्ट खरंच आकर्षित करते आणि कशामुळे ती कायमची दूर जाते? लक्षात घ्या, यामागे नेहमीच वरवरची कारणे नसतात. आजच्या जगात आपण स्वतःला आकर्षक बनवण्यासाठी अनेकदा चुकीच्या गोष्टींचा आधार घेतो. पैसा, बाहेरचा दिखावा किंवा खोटा मर्दानगीचा आव आणतो. पण आकर्षण एका क्षणापुरते असते, लवकरच त्याची चमक फिकी पडते आणि नात्यात एक पोकळपणा जाणवू लागतो. स्त्री दूर जाण्याची भीती इथेच जन्म घेते. पण या समस्येवर एक कायमस्वरूपी प्रभाव उपाय आहे. तुमच्या प्रत्येकाच्या एक चिरस्थायी आणि खोलवर परिणाम करणारी शक्ती दडलेली आहे आणि या शक्तीपुढे कोणत्याही बनावट दिखाव्याची गरज भासत नाही. जेव्हा तुम्ही या आंतरिक सामर्थ्याला ओळखता तेव्हा तुमचे अस्तित्व इतके परिपूर्ण आणि आश्वासात्मक बनते की ती स्त्री दूर जाण्याचा विचार देखील करत नाही. स्त्रीच्या आकर्षणाचा हा शांत आणि चुंबकीय प्रभाव मित्रांनो एका अमूल्य रहस्यामुळे अधिक मजबूत होतो. ते म्हणजे तुमची स्वीकृतीची आणि धैर्याची अमूल्य देणगी. खरे प्रेम हे दुसऱ्या व्यक्तीला जसं आहे तसं स्वीकारते. आता मित्रांनो, तिला तुमच्या अपेक्षेनुसार बदलण्याचा प्रयत्न करणे नसते, तर जो पुरुष स्त्रीच्या भावना, तिचे भय आणि तिच्या सर्व लहान मोठ्या त्रुटीसह तिला स्वीकारतो तो खऱ्या अर्थाने प्रभावशाली ठरतो. प्रत्येक स्त्रीला सतत बाह्य जगाकडून परफेक्ट आणि सुंदर दिसण्याचा तसेच यशस्वी आणि सामाजिक दबाव असतो. त्यामुळे तिला नेहमी न्याय होण्याची आणि अपूर्ण वाटण्याची भीती असते. पण जेव्हा तिला तुमच्या धैर्यात आणि स्वीकृतीत आश्रय वाटतो तेव्हा तिच्या मनातील सर्व सुरक्षिततेची कवच काढून टाकते. तुम्ही तिला अधिक सुरक्षित आणि भावनिकरित्या मोकळा अनुभव देता. ही स्वीकृती तिला स्वातंत्र्य देते. मित्रांनो, दुसरं म्हणजे अपेक्षेविरहित प्रेमाचा न थांबणारा प्रभाव. मित्रांनो बघा, जेव्हा आपण कोणावर प्रेम करतो तेव्हा आपल्या नकळत त्यामागे काहीतरी मिळवण्याची अपेक्षा दडलेली असते. पण मी तुझ्यासाठी हे केलं तर तू माझ्यासाठी ते करशील, अशा एका अदृश्य देवाणघेवाणीत आपलं प्रेम अडकतं. नातं जेव्हा केवळ देवाणघेवाणीचा व्यवहार बनतं तेव्हा हळूहळू त्यातील नैसर्गिक गोडवा आणि उत्साह मरून जातो. अपेक्षा ही प्रेमाची खरी विषारी बाजू आहे. खरी खोलवर ऊर्जा त्या पुरुषात असते जो आपले प्रेम कोणत्याही अटीशिवाय देतो. तो प्रेमाच्या बदल्यात काहीही मागत नाही, कोणतीही अट किंवा मागणी ठेवत नाही. त्यांचे प्रेम शुद्ध, निस्वार्थ आणि एका शांत नदीच्या प्रवाहासारखे अविरत वाहत राहते. स्त्रीला प्रेम आयुष्यातील सर्वात मोठी भेट वाटते. तिला पहिल्यांदा जाणवते की तिला को कोणत्याही कृतीसाठी त्याग केल्याबद्दल, विशिष्ट कामगिरीसाठी हे प्रेम मिळत नाही, तर ती जशी आहे त्याबद्दल हे प्रेम तिला मिळत आहे. अपेक्षेविरहित प्रेमात स्त्रीला एक अद्भुत सुरक्षितता मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.